शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काकडी पिकाच्या लागवडीतून भरघोस उत्पन्न मिळवायचं आहे, पण त्यासाठी एक खात्रीशीर, दर्जेदार, रोगप्रतिरोधक आणि भरघोस उत्पादन देणारा वाण तुम्हाला माहिती आहे का? नाही ना? चला तर मग आम्ही तुम्हाला आज अशा एका व्हरायटीबद्दल माहिती सांगणार आहोत जिला सध्या बाजारात मोठी मागणी आहे आणि गेल्या वर्षभरात अनेक शेतकऱ्यांनी या व्हरायटीच्या लागवडीतून लाखो रुपये कमवले आहेत आणि ती म्हणजे Ardour Seedsची अक्षय काकडी. या काकडीची लागवड तुम्ही वर्षभर म्हणजेच कुठल्याही हंगामात करू शकता, कारण सर्वच हंगामात ही काकडी भरघोस उत्पादन देते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तिची रोगप्रतिकारक क्षमता अतिशय उत्कृष्ट दर्जाची असल्यानं कमी खर्चात जास्तीचं उत्पन्न मिळतं. मध्यम ते गडद हिरव्या रंगाचं आकर्षक दिसणारं फळ टिकवण क्षमतेला जोरदार असल्यानं लांबच्या मार्केटलाही चालतं आणि बाजारात व्यापारी देखील दोन पैसे जास्तीचे देऊन त्याची खरेदी करतात. या अक्षय काकडीचं उत्पादन हे अडोतीस ते चाळीस दिवसात सुरू होतं, म्हणजे शेतकऱ्यांना कमी वेळात पैसा मिळायला सुरुवात होते. साधारण अठरा ते वीस सेंटीमीटर लांबीचं फळ, फळाचा एकसारखा आकार आणि उत्कृष्ट चव यामुळे ही व्हरायटी अल्पावधीतच ग्राहकप्रिय बनली आहे. त्यामुळे योग्य हंगाम, जमिनीची योग्य निवड, खत, औषध, पाणी यांचं योग्य व्यवस्थापन आणि सोबतीला अक्षयसारख्या खात्रीशीर वाणाची निवड केल्यास तुम्हाला ही काकडी पिकाच्या लागवडीतून भरघोस उत्पन्न सहज मिळू शकतं. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही काकडीच्या नवीन वाणाबद्दलची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच कृषी मंत्राच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजलाही फॉलो करा.